एक जण लागली. त्याच्याकरता घरी आला बोल गं, वाटते ते हातनं बोलता वायर. पोरगं म्हणजे वायरलेस नाही. त्यांनी म्हणलं घरात हे झालता बरं, जा झालता बरं. आणि तुला पाय सकाळी तुला नेमकं. काय अजून किती टाइम ते पाय ना.
अच्छा झालं ना.
काय बाया काय ते लाईट तुला
हो, जेवण झालंय आमचं. श्री स्वामी समर्थ. तुमचं झालं का जेवण?
कुठून आली म्हणजे ती?
हो, थंडी खूप वाढली आमच्याकडे. संध्याकाळी आणि सकाळी थंडी वाजते आणि रात्रीचे तर फॅन चालू करावा लागतो. जेवण झाले म्हणल्यावर खूप थंडी वाजते. सकाळी पण खूप थंडी असते. महादेवाला गेले की एकदम असं गार वाटतं. तिथून येता वेळेस पाय असे कोकडतात, इतके थंडी लागते.
तुळशी जवळ लावला तिथं
तुळशी जवळ पण लावेले.
तिथं बघ ते सांगून काही नाही. हो मी आता आणलीच काय का?
लाईक करा गंगाधर दादा, एक नंबर. अं, बाळाची बरी आहे आज तर अं, चांगली तब्येत झाली, म्हणजे त्याची पूर्ण याच्यात जखमा झाल्या होत्या. आज त्याने त्याच्या हाताने जेवण केलं म्हणजे पूर्ण मस्त झालंय ते.
कोणत्या हातात तेल लावलं का वा?
आ
लावलं तुझ्या हाताला.
नाही लावते आता.
अहो तेल असं
हनुमान दादा हाय ताई, जेवण झाले का? हो, खूप दिवसानंतर आलेत हनुमान दादा. आई निवृत्ती, गोळी घेऊन टाक, मग मी थांबून लावून देते, लावून देऊ लगेच? हा
नंतरच घेईन गोळ्या.
बर, झोपून जाशील परत मग.
लय झोपत.
हनुमान दादा लाईव्हला लाईक करा दोन नंबर. बाप रे बाप, बालाजी दादा खूप दिवसानंतर आगमन झालंय. जेवण झालं का? जेवण झालं का बालाजी दादा? मोबाईल खराब झाल्यामुळे ते थोडेसे अडचण होती, त्यामुळे. हो झालं ताई जेवण. हो का? हे मोबाईलचे खूप प्रॉब्लेम आहे बाबा. शेतात काय नाही आहे आता, अं, तसं ज्वारी टाकलेली आहे, गहू आहे, तब्येत पण चांगली आहे. भाची कंपनी थोडी बिमार होती, आता तो पण बरा झाला.
वाजले रात्री बारा वाजले.
सुनील दादा खूप दिवसानंतर बहिणीच्या लाईव्हची आठवण आली बाबा. आज सर्व दादा खूप खूप दिवसानंतर आलेत, काय नेमकं कारण काही कळेना बाबा. तर सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि जेवण झालं का सांगा पटापट. हाय ताई, जेवण झाले का? माझं झालं. हो, आमचं पण झालं. या ताई लातूरला केव्हा तरी दाजीन तुम्ही. हो का? येऊ येऊ लातूर.
बाराच्या आधी
भाजी पोळी.
काहीच पण बाराच्या आधीच ना.
मग तिथं तिथं होतं त्या मला आम्हाला दहा वाजता येत होतं.
कुठून आलं कुठं झाला.
निवृत्ती आला का? हो ना एकनाथ दादा, निवृत्ती जरा बिमार पडला होता, खूपच खाज होती. म्हणजे त्याला ते ॲलर्जी झाली होती कशाची तरी, पूर्ण हाताला जखमा झाल्या होत्या. तर आज कालपासून थोडं बरं आहे, म्हणजे स्वतःच्या हाताने जेवण पण करता येईना असं झालं होतं त्याच्या हाताला. आज थोडं त्याला बरं आहे. तसं मी लाईव्ह पण नाही, तो आल्यापासून खूप असंच कारण याचे हातच खूप बेकार झाले होते. संजय दादा जय शनिदेव. जय शनिदेव दादा. दाजी काय करत आहेत? दाजीचं मस्त हेडफोन घालून घेतले, चाली कीर्तन ऐकणं. मुलांचं चाललं शनिदेवाची मालिका बघणं. सासूबाई चालली कीर्तनाला जायची तयारी. सर्व ज्याची त्याचे काम चालले.
बरी आहे त्याची तब्येत आता. लाईव्हला इतके जण आले, लाईव्हला लाईक फक्त दोन. लाईव्हला लाईक कोणी नसेल केलं तर लाईव्हला लाईक करा. काऊन सांगा आज वेडा झाला आदू काय करतोय? आदित्य, ईश्वरी आणि
अहो, तू बाई नाही आली ना?
एकीचं नाव नाही आठवत बाबा मला. आला नाही का? नाही अजून नाही आला, बेडा झालाय.
हे कोण आहे म्हणजे?
अजून दहा बारा दिवस तरी लागेल.
अहो, ते येत नाही का वाढ?
छान आहे म्हटल्यावर चांगली गोष्ट आहे बाबा, चांगलेच पाहिजेत. म्हणजे आम्हाला निवृत्तीचं ते वांग्याची भाजी खाल्ली गेली त्याच्याकडं. पहिले त्याला जास्तीची खाज होती, पण त्यानं तिथं वांग्याची भाजी खाल्ली आणि दोन दिवसात इतके हात झाले होते त्याचे. मग त्यांच्या सरांचा कॉल आला की याचे हात व्हिडिओ कॉल, तर आम्हाला असं झालं तर म्हटलं काय झालं बाबा इतकं, खूप टेन्शनमध्ये आलं होतं का. आणि आज बरं वाटून राहिलो तर इतकी मस्ती झाली दोघा बहीण भावंडायची ना. काय झालं रे? काऊन धिंगाणा घालून राहिला? हा कापड इपड लावलं पण मग हे मुडपलं काऊन असं?
बघीन गेल ते.
दे लावून तिकडे.
मी लावलं. मी त्याच कापड ढापून लावलं ते नुसतं.
किती रडकं तोंड गेली ती. जर थोडा हसला असता तिथं. गेलेत वाटतं, एकनाथ दादा गेलेत. आहे. मला वाटलं गेले की काय. लाईव्हला लाईक केलं का? आणि काय चाललीत काम आता? व्हिडिओ दिसते एकनाथ दादा, एखाद्या वेळेस व्हिडिओ येतो तुमचा, पण त्याला कमेंटच होऊ शकत नाही. माझ्या मोबाईलचा काय प्रॉब्लेम झाला काय माहीत, कमेंटच होत नाही. आता ते तुम्ही बोटीत चालले होते दोन चार जण वगैरे, ते बघितले मुलांचे, पण कमेंटच नाही होत त्याला. बोला, सीसीवरती तीन जण आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बोला सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय शिवराय. लहान मुलींची साडी शिवून मिळेल, पण ब्लाऊजच शिवायला वेळ नाही. आणि तसं जे असलं ते घ्यायचं शिवायचं.
जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, सॉरी, जय हरी विठ्ठल. गावनी सर्ग दादा, तुमचं झालंय का जेवण? लाईक केलं, धन्यवाद. तुमचं जेवण झालं का? हो का? काय चाललेत मग काम आता? गहू वगैरे झाले वाटते तुमचे काढून. लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या. हो मग का चालू आहे का? हो, जेवण झालं दादा. आता आज बसले मशीनवर आणि म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह पण घेऊ. बाबू दादा आले, नमस्कार बाबू दादा, श्री स्वामी समर्थ. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. लगेच बाय. लाईव्हला लाईक करा, लाईक नसेल केलं तर.
डोळ्यात येऊ भैया. डोळ्यात येते. आमचा रक्त तपासलं किती ह्या बाय असं छिद्र आहे. अरे स्वयंवर रामाला इकडं आली, नंदिनी काकाच्या तिथे इकडं आली. सीताच्या आली.
चिखलीला सरकारी दवाखान्यात, चिखलीच्या दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात बोल. तिथं म्हणजे तो आता त्याचं तो म्हणे हे काही सगळ्याला नाही समजत हे फक्त.